नमस्कार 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 मंडळी, रामकृष्ण हरी, सुप्रभात मंडळी. मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट पंढरपुरातून, विठू माऊलीच्या नगरीतून. मंडळी, कसं आहे, सकाळची सुरुवात, वारकऱ्यांची सुरुवात कशी होते, दिनक्रमाची सुरुवात कशी होते. खरं तर सकाळी आम्ही आहे ना अक्षरशः 4 वाजता, 4-4:30ला उठलोय आणि मग जी काही काकडा आरती सुरू झाली ती तुम्ही बघून घ्या. आणि आत्ता आम्ही चाललोय चालत चालत पायी आंघोळीसाठी. कुठे? चंद्रभागे. तर चंद्रभागेत आपण जाऊन मस्तपैकी स्नान करणार आहोत, त्याचबरोबर विठू माऊलीचं दर्शन घेणार आहोत. पण सकाळची सुरुवात कशी झाली हे पाहून घ्या.
मंडळी, आता आपण आहे ना चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी आहे ना उद्धव घाटातून जाणार आहोत. इकडे दत्त घाट आहे, इकडे उद्धव घाट आहे. समोरच श्री तांबडा मारुती रायाचं मंदिर आहे आणि इथून मग आता आपण डाव्या हाताचा टर्न घेणार आहोत, म्हणजे डाव्या हाताचा रस्ता घेणार आहोत. तर तिथून मग उद्धव घाटातून आपल्याला चंद्रभागेमध्ये पोहोचता येतं. सगळे असे जुने आमचे जे वारकरी आहेत ते सांगतात की उद्धव घाटातूनच सकाळी स्नानाला जायचं असतं आणि मग दुसऱ्या घाटातून बाहेर यायचं असतं. तो घाट कुठला आहे तो देखील दाखवतो. चला या. अशा काही वारकरी संप्रदायामध्ये परंपरा आहेत किंवा एक शिस्त असते, त्या थोड्याशा गोष्टी शिकून घेणं गरजेचं आहे असं मला पण वाटतं. चला, आपली सगळी मंडळी पुढे गेली आहे, आपण पण पहिलं तांबड्या मारुतीचं दर्शन घेऊया आणि मग पुढे मार्गस्थ होऊया. या. हे बघा, हे आहे श्री उद्धव मंदिर आणि इथूनच पहिलं दर्शन करून मग आपण उद्धव घाटातून खाली येतो. मंडळी, उद्धव घाटात पण काही मंदिर आहेत. इथे आहे ना भरपूर अशी पंढरपूर नगरीमध्ये मंदिर आहेत. इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इथे पुंडलिक महाराजांचं मंदिर आहे, इकडे रघुनाथ महाराजांचं मंदिर आहे. चला, इथे तुम्हाला घाटाला पहिलं नमस्कार करून मग बघा नमस्कार करून फेरी घालावी लागते. मी पाहिलंय तसं मी ही कृती करतो आणि पुढे जातो. या.
जय हरी.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
रामकृष्ण रे, रामकृष्ण रे. हा बघा, हा आनंद बघा. सगळे सिनियर सिटीजन आहेत पण आनंद बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा. रामकृष्ण रे. चला मंडळी, चंद्रभागेमध्ये आलोय, आता स्नान करूया. आपला बाळादा वगैरे येतोय, ओंकार आलाय आणि आमचे सगळे आता सिनियर सिटीजन, सगळे आमचे वारकरी संप्रदायातले सगळे बुजुर्ग मंडळी आता आंघोळ करून गेले. आमचा मनोज येतोय. मनोज, रामकृष्ण हरी. हा, जबरदस्त. चला तर आपण पण मस्तपैकी डुबकी लावू आणि विठू नामाचा गजर करू. मजा आली. सकाळची सुरुवात अशी काय भन्नाट झाली आहे ना. सावकाश माऊली, सावकाश. म्हणूनच पाणी गार आहे ना? हा? जबरदस्त.
ऐकत नाही, ऐकत नाही.
पाणी गार आहे ना रे? रामकृष्ण रे. चला, चंद्रभागेमध्ये खरं तर सगळेच वारकरी म्हणतात ना, चंद्रभागेला एकदम माता मानतात आणि तिच्या अंगाखांद्यावर खेळण्याचा आनंद घेतात असं वाटतंय.
हे डुबकी मार रे. उलटा प्रवास कर ना, उलटा उलटा प्रवास कर, उलटा.
तुला उलटा. रामकृष्ण हरी.
तुला उलटा येते.
हा? मंडळी, एवढं सुरेख वाटतं ना, भारी. बरेच असे भक्तभाविक इथे आंघोळी करतात. खरं तर बऱ्याच जणांना काही ठिकाणी येतात तेव्हा नक्कीच अस्वच्छता वाटते, पण या पाण्यामध्ये तुम्ही उतराल त्याच्यानंतर तुम्हाला या पाण्यातलं शुद्धतेचं प्रमाण येईल.
जय हरी
जय हरी.
हर हर गंगे.
ओंकार सावकाश रे. मजा आली, जबरदस्त. चला मंडळी, मस्तपैकी चंद्रभागेमध्ये डुबकी लावली आहे आणि आता आपण कपडे बदलूया आणि पांडुरंगाच्या दर्शनाला जाऊया पहिला. मजा आली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय हरी.
जय हरी.
जय हरी, जय जय हरी. पाणी स्वच्छ दिसता.
चला, आपण येत आहे ह्या घाटातून वरती जातोय. इथे आल्याच्यानंतर परत एकदा पाया पडून. चला, पुढे मार्गस्थ होऊया. चला, भक्त मंडळींची गर्दी वाढत चाललेली आहे. हे बघा, इकडे श्री मारुतीरायाचं मंदिर आहे. जय श्रीराम, श्रीराम भक्त हनुमान की जय. चला, मारुतीरायाचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊया. चला मनोजदा, आपलं काल रात्री दर्शन छान झालं ना? एकदम चरण स्पर्श दर्शन. आणि आपण थोडंसं उशीर आल्यामुळे चांगलं दर्शन झालं, म्हणजे त्यावेळी भक्तभाविक कमी होते. आज थोडीशी गर्दी वाढली आहे बघा. मंडळी, आत्ता आपण येऊन पोचलो आहोत मंदिराच्या थेट पुढच्या बाजूला आणि इथूनच श्री संत नामदेव पायरी आहे, तिथून बरेच जण दर्शन घेतात. आणि मग कसं आहे, पहिल्यांदा येऊन जेव्हा येतात तेव्हा चरणस्पर्श दर्शन घेतात आणि आता नंतर मग थोडंसं नदीमध्ये आंघोळ वगैरे करून काही मंडळी आतल्या रांगेमध्ये थांबतात, काही लोक इथूनही दर्शन घेतात. तर आपण आता इथून दर्शन घेणार आहोत, कारण गर्दी प्रचंड पण आहे. जवळजवळ तुमचा 3-4 तास तरी आरामात लागतात. सो एवढा वेळ जातो. सो नवीन जे भक्तभाविक येतात, म्हणजे पहिलेच जे येतात, तर ते पहिलं चरणस्पर्श रांगेमध्ये उभे राहून दर्शन घेतात. चला, आपण पहिलं आता श्री संत नामदेव महाराजांच्या पायरीच्या इथे जाऊन दर्शन घेऊया. या मंडळी, ही आहे नामदेव, संत नामदेवांची पायरी आणि ठिकाण. चला.
मंडळी, इथून देखील नामदेव पायरीचं दर्शन घेता येतं. चला, विठू माऊलीचं दर्शन स्क्रीनवरती देखील तुम्हाला मिळत असेल. चला, झालं दर्शन, चला रूमवरती जाऊया. रामकृष्ण हरी. चला मंडळी, आता आहे ना मंडळी, आम्ही आहे ना आता मंदिराच्या आतमध्ये जाऊन आलो शेवटी फायनली. हा म्हणला ओंकार म्हणाला आज जाऊया आणि दर्शन घेऊया. सो मुखदर्शन घेऊन आलोय. मंदिराच्या पाठी तुम्हाला कळसाचं दर्शन देतो बघा. असं म्हणतात कळसाचं दर्शन घेतलं तरी पांडुरंगाचं दर्शन झाल्यासारखंच असतं. चला आता आपण हा मंदिराचा पाठचा भाग आहे, आपण आता रूमच्या दिशेने जातोय. मगाशी आपण थांबलो, बरं झालं ना. चला चला मंडळी, रूमवरती आलो आहोत आणि आंघोळ केल्याच्या नंतर, चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्याच्यानंतर, पांडुरायाचं विठुमाऊलीचं दर्शन घेतल्याच्या नंतर सगळेच वारकरी परत एकदा रूमवरती येतात आणि मग त्यांचे काही पूजा अर्चना असते, नामाचा जप असतो, ते सगळं नीतिनियमाने चालू असतं रोज. हे बघा, इथे पण चालू आहे, इथेही चालू आहे, इथेही सुरू आहे. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. चला, राजा आल्यात, यांचं गाव कुचांबे आहे. गेल्या वर्षी पण इथे समोरच होत्या, मजा आली होती गेल्या वर्षी. आणि यावर्षी थोडंसं आम्ही लवकर एक दिवस अगोदर आलो. मी काल आलात बरोबर ना? चला, भेटून छान वाटलं. रामकृष्ण हरी. मंडळी, पूजा विधी पाठ वगैरे नामस्मरण झालं. आता बघा दुपारी जेवणाची तयारी आहे. आमचा बाळादा आहे ना, आज काहीतरी बनवतोय.
कुर्माभाजी आज, कुर्माभाजी.
कुर्माभाजी.
हा, कुर्माभाजी.
किती माणसांसाठी?
60 लोकांसाठी.
60 लोकांसाठी. वारीत कसं जेवण बनतं आपण दाखवूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, नक्की नक्की.
हा चला, कुर्माभाजीची तयारी चालू आहे. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत वारीमध्ये.
कुर्म्यात काय काय टाकतो ते विचार. कुर्म्यात काय काय टाकतो ते विचार.
हा,
कुर्म्यात काय काय टाकतो ते विचार.
बरंच काय टाकतात. काय काय टाकतोस?
भरपूर फ्लावर, गाजर, फरसबी, वाटाणा आणि मसाले.
हा, अच्छा, मसाले.
हा.
अच्छा, उद्या आपण कधीतरी शूट करू. बाळादार एकदम म्हणतात ना, 60 माणसं आहेत ना, 70 माणसांसाठी बनणार आहे.
नक्की नक्की. हा, 60 ते 70 माणसं आहेत आपली.
उद्या तो पुरी भाजी बनवणार.
लहान मुलं वगैरे.
होय, अरे वा, चला छान छान.
पुरी भाजी जबाबदारी त्यांना घेतलेली आहे.
बरोबर, तसं सेवा करायचं काम आहे त्याचं आहे, म्हणजे सेवा झालीच पाहिजे, होतेच कुठल्या ना कुठल्या मार्गाने.
म्हणजे लोकांचं सेवा करायचं काम आमचं आहे, करून द्यायचं काम त्याचं आहे. झालीच पाहिजे आणि होतेच.
चला, असे वारीमधले अनुभव आहेत.
हा, वारीतला अनुभव एवढा आहे की आपल्याकडनं तो करून घेतो, आपण फक्त सांगेल त्याप्रमाणे करत राहायचं आणि केलेल्याप्रमाणे लोकांना द्यायचं, एवढं आमची जबाबदारी आहे आणि ते काम आहे.
माध्यम असतं, बरोबर, जायचं,
आणि आमच्याकडे जबाबदारी टाकलेली आहे, आम्ही फक्त पूर्ण करतोय, एवढंच आमचं.
बरोबर बरोबर. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला मंडळी, चला आज आपण मस्तपैकी मंदिरामध्ये, तर चला मंडळी, आज आपण चंद्रभागेमध्ये आंघोळ केली. सकाळपासून जे थोडंसं म्हणतात ना, एक जेवणापर्यंतची दिनचर्या दाखवली आहे, म्हणजे काय काय होतं वारीमध्ये. सो मंदिरामध्ये पण काय आतमध्ये शूटिंगला परवानगी नाही, त्याच्यामुळे विठू माऊलीचं म्हणतात ना एकदम थेट तुमच्याशी भेट घालता आली नाही असं म्हणेन, पण मजा आली. चला म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी किंवा मग विठू माऊली विठू माऊली वगैरे लिहिलं तरी चालेल.
ए महिला महिला का जेवण बनवतात त्या
चला म्हणजे भेटूया वारीमधल्या पंढरपूर मधल्या आणखीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. चला.